नमस्कार, स्वागत आहे तुमचं विचारमंथन चॅनलमध्ये. आज सकाळी जेव्हा तुम्ही जागे झालात तेव्हा तुम्ही कशासाठी जगत आहात याचा विचार केला का? तुमच्याकडे काही ध्येय आहे का? आपल्यापैकी बहुतेक लोक फक्त जीवन जगत आहेत. सकाळी उठतात, कामावर जातात, घरी येतात आणि पुन्हा झोपी जातात. ही फक्त एक नियमित दिनचर्या बनली आहे. पण आज मी तुम्हाला काहीतरी असे सांगणार आहे जे तुमचे संपूर्ण आयुष्य बदलून टाकेल. तुम्हाला दररोज सकाळी फक्त तीन गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. पहिली गोष्ट, तुमचे का काय आहे? तुम्ही का काम करत आहात? एवढी मेहनत का करत आहात? तुम्हाला फक्त पैसे कमवायचे आहेत की काहीतरी मोठे साध्य करायचे आहे? जेव्हा तुम्हाला तुमचे का कळेल तेव्हा कोणतीही अडचण तुम्हाला रोखू शकणार नाही. तुमचे का ही तुमची सर्वात मोठी ताकद आहे. आणि दुसरी गोष्ट, आजचा दिवसच तुमची सर्वात मोठी संधी आहे. बघा, गेलेला काळ निघून गेलेला आहे आणि येणारा उद्या अजून आलेला नाही. तुमच्याकडे फक्त आज आहे. तुम्ही हा आजचा दिवस वाया घालवणार आहात की त्याला तुमच्या आयुष्यातील सर्वोत्तम दिवस बनवणार आहात? छोट्या छोट्या गोष्टी करा. एक नवीन कौशल्य शिका, एका पुस्तकाचे एक पान वाचा किंवा कोणाला तरी मदत करा. प्रत्येक दिवसाला एक नवीन संधी समजा. तिसरी गोष्ट, तुम्ही एकटे नाही आहात. प्रत्येकजण आपल्या आयुष्यात संघर्ष करत आहे. कधीकधी आपल्याला वाटते की आपण हरलो आहोत, पण लक्षात ठेवा, प्रत्येक काळोख्या रात्रीनंतर सकाळ नक्कीच होते. तुमची कथा संपलेली नाही. हरल्यानंतर पडलेला माणूस उठतो, तोच खरा नायक असतो, हे लक्षात ठेवा. आपल्या चुकांमधून शिका आणि पुढे जा. हे आयुष्य एक शर्यत नाही, लक्षात ठेवा, हा एक प्रवास आहे. तर आजपासून दररोज सकाळी जेव्हा तुम्ही जागे व्हाल तेव्हा या तीन गोष्टी लक्षात ठेवा. पहिली गोष्ट, तुमचे का काय आहे?
दुसरी गोष्ट, आजचा दिवसच तुमची सर्वात मोठी संधी आहे. आणि तिसरी गोष्ट, तुम्ही एकटे नाही आहात. तुम्ही यावर मात करू शकता. जर हा व्हिडिओ तुम्ही बघत असाल तर एक संकेत आहे. ही वेळ आहे उठण्याची, आपले आयुष्य बदलण्याची. आपल्या स्वप्नांसाठी जगणे सुरू करा, कारण तुमचे आयुष्य दुसऱ्या कुणाचे नाही, फक्त तुमचे आहे. उठा, जागे व्हा आणि ध्येय प्राप्त होईपर्यंत थांबू नका. तर.